Police आयुक्तालय अंतर्गत दामिनी पथकाने 7 रस्ता परिसरातील 17 रोड रोमियोंवर कारवाई केली. विद्यार्थ्यांना समज देऊन सोडण्यात आले असून दामिनी पथकातर्फे शाळा, कॉलेज, बाजारपेठ, गर्दीच्या ठिकाणी गस्त घातली जात आहे. गुरुवारी 7 रस्ता परिसरातील रोड रोमियो तसेच किल्ला बगीचामधील सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांवर कारवाई केली. तसेच विद्यार्थिनींना छेडछाड होत असल्याचा प्रकार आढळल्यास दामिनी पथकाशी संपर्क साधण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. ही कारवाई नियमित सुरू राहणार असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांनी दिले. तर महिला सुरक्षा कक्षाचे पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे व पोलीस सब इन्स्पेक्टर करुणा चौगुले यांच्या पथकाने ही कारवाई केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.